श्री स्वामी समर्थ. माझ्या लाडक्या बाळा, मला माहिती आहे की तू सध्या कोणत्या परिस्थितीला तोंड देत आहे, पण काळजी करू नकोस. माझा आशीर्वाद क्षणोक्षणी तुझ्या पाठीशी आहे व त्यांच्या आयुष्यात सुख आणि दुःख असताना देखील माझ्या चरणी जर तुम्ही अर्पण होतात त्यांची साथ मी कधीच सोडत नाही. या काही दिवसामध्ये तुम्हाला काही समस्यांचा सामना करावा लागू शकतो, पण तुम्ही फक्त तुमच्या अंतर्मनावर विश्वास ठेवा, कारण मी तुम्हाला मार्गदर्शन करील. मी तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर प्रेम, आनंद आणि शांतीचा वर्षाव करीन. तुमचा देवाचा आशीर्वाद विश्वास असल्यास स्वामी आई टाईप करा. तुमचं सध्या वाईट काळ या आठवड्याच्या शेवटी संपणार आहे. नवीन अद्भुत सुरुवातीसाठी सज्ज व्हा. देव आज तुला मी म्हणतोय, या वाईट परिस्थितीतून काहीतरी सुंदर आणणार आहे. अभिनंदन, देवानी तुमची प्रार्थना ऐकली आहे आणि आता तुम्हाला प्रचंड यश मिळणार आहे. तुम्हाला ते करिअर मिळेल, तुम्हाला ती गाडी मिळेल, तुम्हाला तो करार मिळेल, तुम्हाला सर्व काही तुमच्या इच्छा पूर्ण होतील. ते कितीही वाईट असले तरीही जेव्हा मी येतो तेव्हा कोणत्याही गोष्टीचा अडथळा काहीच करू शकत नाही. सहमत असाल तर आताच हा व्हिडिओ लाईक करा आणि ज्यांना गरज आहे त्यांना आता शेअर करा. तुम्हाला काय सांगितले आहे याची तुम्ही पर्वा नाही, तुम्ही चमत्कारासाठी पुढे या. काहीतरी चांगले घडणार आहे. जर तू हा संदेश शेवटपर्यंत पाहिला तर मी तुला तुझ्या आयुष्यात कशाचीच कमी पडू देणार नाही. आता लवकरच बदल येत आहे. देवावर विश्वास ठेवत राहा, त्याने तुम्हाला कधीही अपयशी केलेले नाही आणि तो कधीही करणार देखील नाही. मी तुला असं म्हणत नाही की तू रोज मंदिरात जा, माझे चरण स्पर्श कर. बाळा, तू फक्त अंतःकरणातून मला समोर ठेवून एकदा हाक मार, मी तुझ्या समोर येईल. देव म्हणतो, तुझ्यासोबत जे काही घडले आणि ती जे काही घडले नाही आणि जी योजना थांबली आहे याचा नक्कीच मीच कारणीभूत आहे. यास बराच वेळ लागेल, परंतु मला माहिती आहे की तुझ्या तुला तुझ्या नशिबातलं कसं पोचवायचं. तुमच्या मुलांना प्रार्थना करायला शिकवा, जेणेकरून त्यांच्या लहान हृदयाला जड वाटत असेल तर ते देवाकडे जाऊ शकतात.
जगाकडे नाही बरं का. तुम्ही तयार असाल तर टाईप करा की मी माझ्या मुलांना प्रार्थना करायला शिकवणार आहे. चांगली बातमी वाटेवर आहे. तुमचे रोजचे कष्ट, तुमच्या प्रार्थना मी सर्व काही ऐकत आहे. तुमचा विश्वास असल्यास होय टाईप करा. ज्यांना गरज आहे त्यांना शेअर करा. माझ्याकडे आधीपासूनच असलेल्या पैशाबद्दल मी कृतज्ञ आहे असे म्हणा आणि मी अधिक प्राप्त करण्यास तयार आहे. देव अजूनही तुझी कथा लिहित आहे. पेन सोडण्याचा प्रयत्न करू नका. लेखकावर विश्वास ठेवा. तुमचा विश्वास असल्यास स्वामी आई कमेंट करा. देव म्हणतो, तयार राहा, मी तुम्हाला आश्चर्यचकित करणार आहे, कारण मी आधीच सर्व काही तुमची तयारी करून ठेवली आहे. ते अचानक होणार आहे. तुम्हाला ज्या वेदना होत आहेत त्यांची तुलना होत असलेल्या आनंदाची होऊ शकत नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुमची वेळ येत आहे. मी तुमच्यासाठी काहीतरी चांगलं घडवणार आहे आणि तुम्हाला असे काही पाठवू शकते की खूप आशीर्वाद जवळ आले आहेत. प्रार्थना करत राहा, यावर विश्वास ठेवा आणि तुमच्या जीवन अधिक चांगल्या पद्धतीने जगत राहा. चांगल्यासाठी बदलत राहा. देव म्हणतो, तयार व्हा, मी तुम्हाला आश्चर्यचकित करणार आहे. मी आधीच तुमची पदोन्नतीची तयारी तयार करून ठेवली आहे. ते अचानक होणार आहे. तू मला शोधशील तेव्हा अचानक मी तुझ्या समोर येईल. अरे बाळा, माझा तुझ्यावर खूप प्रेम आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुमचा विश्वास असल्यास आत्ताच या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांना गरज आहे त्यांना शेअर करा. देव म्हणतो, तुमच्यावर प्रेम करतो मी, कारण तुला निर्माण मी केले आहे, तुमच्या मालकीचा आहे म्हणून नाही, तर मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू माझा खास आहेस. जास्त विचार करणे थांबव. जर देवाची इच्छा असेल तर तेच घडेल आणि काहीही थांबणार नाही. तसे नसल्यास त्याच्याकडे एक चांगली योजना देखील आहे हे जाणून शांतता प्राप्त करा. देवाला प्रथम ठेवा आणि तुमचे जीवन बदलून पहा. देवाची आज्ञा पाळा, तो तुम्हाला अधिकाधिक आशीर्वाद देईल. देवाची योजना खूप चांगली आहे. तुम्ही सहमत असाल तर तुम तर देवा माझ्या तुमच्या दैवी शक्तीवर कायम विश्वास राहू दे अशी कमेंट करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. देव म्हणतो, कधीही मी तुला मागे टाकत नाही आणि तुझ्या योजना नष्ट करतो. तुझ्या त्यानंतर त्याचा रस्ता तुझा सुरक्षित होतो याची खात्री करण्यासाठी आता एक क्षणही काळजीत घालू नकोस. सगळं व्यवस्थित होईल.
देव म्हणतो, तुम्ही तुमच्या आयुष्यात महा छोट्या छोट्या गोष्टी करून महाल व्हाल. ते पिढ्यानपिढ्या चालू राहील. ईश्वराचे विश्वास होतो तुमच्यासाठी, ते तुम्ही सर्व करा. तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्वोत्तम अध्यायापैकी एकाच अध्याय सुरू होणार आहे. देव म्हणतो, तुमच्यासाठी चांगली बातमी येत आहे. हे तुमच्यासाठी एक लक्षण असेल की नुकतेच घडलेले सर्व काही असे नाही. तुम्ही योग्य मार्गावर आहात. मला तुमच्यावर विश्वास आहे. मला माहिती आहे की तुम्ही माझ्या संदेशाची प्रतीक्षा करत आहात. शांतपणे मग ऐक किंवा मग टाईप कर, देवा मला निर्माण केल्याबद्दल धन्यवाद आणि माझ्या सर्वांनी क्षमा मागायची मागायला हवी, त्यासाठी मी तुझी माफी मागतो. कृपया तुमच्यावर प्रेम करण्यासाठी आणि मी जे काही आहे त्यासह इतरांवर प्रेम करण्यासाठी माझे सर्वोत्तम प्रयत्न करण्यास मला मदत करा. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आता हे आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. देव म्हणतो, तुमच्या जीवनाकड जीवनासाठी माझ्याकडे एक अद्भुत योजना आहे. तुमच्या बुद्धीसाठी, समृद्धीसाठी यो योजना आहे. तुम्हाला बरेच ख श्रीमंत करण्याची योजना आहे. या धकाधकीच्या परिस्थितीतून तुम्हाला बाहेर काढण्यासाठी ही योजना आहे. तुम्ही ज्याची वाट पाहत आहात, त्याची वाट पाहत आहात आणि जी प्रार्थना करत आहात त्या सर्व गोष्टींमध्ये तुम्ही नक्कीच जाणार आहात. देवाचा हा संदेश जर तुम्ही वाचत असाल किंवा ऐकत असाल तर तुमचे सर्व संकटातून मुक्ती होईल. तुम्हाला बरे वाटेल. पैसे तुमच्याकडे येतील. तुम्ही श्रीमंत व्हाल. प्रेम तुम्हाला शोधेल. आयुष्य तुमच्या कल्पनेपेक्षा चांगले होईल. सकारात्मक राहा आणि सर्व काही ठीक होईल यावर विश्वास ठेवा. दररोज पुनरावृत्ती करा की मी स्वतःवर खूप जास्त प्रेम करतो आणि आदर करतो. मी आनंदी, आरोग्य व्यवस्थित आहे आणि मी आनंदच निवडतो. मी माझे जीवन प्रामाणिकपणे जगतो. मी स्वतःला मुक्तपणे व्यक्त करतो. मी माझे स्वतःचे जीवन प्रयत्न करून घडवतो. मी माझे स्वतःचे निर्णय, भावना आणि जीवनाचा प्रभारी आहे. जीवनाचा आभारी आहे. मी माझ्या जीवनाबद्दल खरंच आभारी आहे. मी स्वतःवर प्रेम आणि स्वतःचा आदर करतो. तुमच्या आयुष्यात कोणीतरी खूप खास प्रवेश करणार आहे. खूप चांगली बातमी येण्यासाठी सज्ज तयार व्हा, सज्ज राहा. तयार असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा. ज्यांना गरज आहे त्यांना नक्कीच शेअर करा.
आता तुम्हाला पाहिजे ते घर येत आहे, तुम्हाला हवी असलेली नोकरी येत आहे, तुम्हाला हवे असलेले नाते येत आहे. तयार असल्यास होय. देव आज तुला म्हणतोय की मी या वाईट परिस्थितीतून काहीतरी सुंदर आणणार आहे. शांतपणे ऐका किंवा टाईप करा, देव मला चुकवणार नाही, मी त्यावर खूप विश्वास ठेवतो. माझ्या हृदयात ठेवलेल्या प्रत्येक वचनाला मी जन्म देईल. देवाने मला ते बनवण्यासाठी निर्माण केले आहे, ते सर्व मी बनेल. देव म्हणतो, मी सदैव तुझ्यासोबतच आहे. मी तुला घडवले आहे, मी तुझी काळजी घेईन. मी तुला सोबत नाही, मी तुला वाचवीन. मी सदैव तुझ्या बरोबर आहे, अगदी जगाच्या या शेवटच्या दिवसापर्यंत. तुम्ही अशा सीझनमध्ये प्रवेश करत आहात जिथे गोष्ट तुमच्या बाजूने वेळेवर प्रत्येक वेळी तुमच्यासाठी कार्य करते. या गोष्टीचा तुम्हाला अनुभव असल्यास होय टाईप करा. देव म्हणतो, तू माझ्या जवळ ये, तुझे चांगले करून घे आणि तुमचे चांगलेच होईल. विश्वास ठेव, मी तुला प्रतिफळ देईल. नम्र व्हा आणि मी तुला उंच करीन. तुमच्या आयुष्यात असे काहीतरी येत आहे, ते सर्व काही पूर्णपणे सकारात्मक पद्धतीने बदलले बदलेल. देव म्हणतो, मी तुला निवडले आहे, मी तुला विशेष उद्देशाने बोलावले आहे. माझ्याकडे तुमच्या जीवनासाठी एक योजना आहे आणि सर्व गोष्टी चांगले कार्य करण्यासाठी ही योजना आहे. तुम्ही संभ्रमात असाल किंवा निराश असाल, पण लक्षात ठेवा, देवाला सर्व काही माहिती बरं का. इथे तुमच्या हानीसाठी आहे, ते तुम्हाला भेटणार नाही जे तुमच्या फायद्यासाठी असेल. ते तुम्हाला दिले जाईल जे ज्यासाठी तुम्ही योग्य आहात. तेव्हा म्हणतो, तुम्ही एकट्यात खूप वेळा रडला होतात, पण आता मी तुम्हाला मोठा आशीर्वाद देण्याच्या तयारीत आहे. ते प्राप्त करण्यासाठी तयार राहा. देव म्हणतो, हे तुमचे देवदूताद्वारे खात्री आहे की तुमचे जीवन शांतता आणि विपुलतेने सह मोठ्या सकारात्मक मार्गाने बदलणार आहे. तुम्ही सध्याचे पाहत आहात त्यापेक्षा मोठे काहीतरी तुमच्यासाठी येत आहे. तुमच्या स्वतः स्वतःच्या स्वतःवर विश्वास ठेवा आणि इतरांना तुमचा न्याय करू देऊ नका, कारण तुम्ही विश्वसनीय प्रतिभावना आहात आणि ब्रह्मांडाद्वारे दैवी मार्गदर्शक आहात. ज्या व्यक्तीने तुम्हाला दुखावले आहे ती आता माफी मागते, त्यांना त्यांच्या सुखासाठी खेद वाटतो. तुमचे यश तुमच्या नशिबात लिहिले आहे, तुम्हाला कमी लेखू नका. देवतांचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे. देवावर विश्वास असेल तर आत्ताच लाईक करा हा व्हिडिओ. नसलेल्या शब्दांपेक्षा शब्दाशिवाय हृदय असणे प्रार्थनेत चांगले आहे.
पर्वतांचे शेकडो भाग आहेत, सर्व एका ठिकाणीच नेणारे आहेत. म्हणून तुम्ही कोणता मार्ग घ्याल याने काही फरक पडत नाही. तुम्हाला स्वतः चालत मार्ग तयार करावा लागेल. आता तयार होत आहे, येथे कमी पडू नये आणि तुमची वाट पाहत आहोत. तुमच्या योजनेतील उशीर हे देवाचे संरक्षण आहे. तुमच्यावरचे त्याचे प्रेम होते, तो नेहमी तुमच्या जवळ असतो. तो तुम्हाला येथे आणि आता मार्गदर्शन करत आहे. तुमच्यावर विश्वास असेल तर आत्ताच हे चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही एकट्यात खूप वेळा रडला होतात, पण आता मी तुम्हाला खूप मोठा आशीर्वाद देण्याच्या तयारीत आहे. ते प्राप्त करण्यासाठी तयार राहा. जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पाहाल तेव्हा तुमचे खरे प्रेम तुम्हाला भेटेल. तुम्ही त्याच्यासाठी लवकरच चांगले ऐकू शकाल. फक्त आराम करा आणि तयार व्हा. तुमचे प्रेम येत आहे. इतरांना प्रेम दिले तर देव एका क्षणात तुमचे संपूर्ण जीवन बदलतो. तुटलेल्या जीवनात देव काय करू शकतो याबद्दल कधीही शंका घेऊ नका. लवकरच तुम्हाला या गोष्टीचा अनुभव येईल. तुम्ही देवावर जितका विश्वास ठेवला तितकाच तो तुम्हाला आश्चर्यचकित करतोय. देव म्हणतो, क्षमा करण्याची वेळ आली आहे. माझी इच्छा आहे, राग सोडून द्या. तुम्हाला दुखापत सहन करण्याची गरज नाही. दुखायला धरून वेळेवर या सारखेच काही आहे, कारण तुम्ही स्मरण करते ते दुःख माझ्या हाती दे, मी तुझ्यावर प्रेम करतो. अचानक तुम्ही योग्य लोकांना भेटाल. जे दरवाजे बंद होते ते आता उघडले जाणार आहेत. उद्दिष्ट साध्य होतील आणि प्रार्थनेचे उत्तर दिले जाईल. अशा कधीही गमवू नका. जेव्हा तुम्हाला वाटते की ते संपले आहे तेव्हा देव तुला एक चमत्कार पाठवतो. तुमचा देवावर विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा. लवकरच आज तुम्ही चकित होणार आहात. सर्व काही अचानक होणार आहे. चमत्कारिकपणे तुमच्या सर्व बाजूने कामे होतील. तुमचे जीवन इतके अद्भुत होऊन जाईल की तुम्हाला नेहमीपेक्षा उंच उडण्यासाठी पंख वाटेल. प्रेम तुम्हाला नक्कीच स्थिर करेल. तुम्हाला एक नवीन आणि ताजी ऊर्जा मिळेल. त्यामुळे ताणतणाव सोडून द्या आणि माझ्यावर विश्वास ठेवा. पुन्हा उत्साही होण्याची वेळ आली आहे. लक्षात ठेवण्याची वेळ आली आहे. मी तुम्हाला या प्रवासात एकटे सोडणार नाही. मी तुमच्या आव्हानांवर काम करत आहे. मी तुमच्यासाठी देवतांना आधीच नियुक्त केले आहे. एकटे जीवन जगणे कठीण आहे.
हे जाणून घेणे कठीण आहे, हो होण्यासाठी भीतीदायक आहे, ते लक्षात ठेवा. मी तुमच्यासाठी आहे, मी तुमच्या बरोबर आहे, सोबत फिरेल. मी तुमची बाजू कधीच सोडली नाही. तुम्ही माझ्यापासून बा दूर पडू नका, पण मी नेहमी नेहमी तिथेच असेल. रागावणे हे पाप नाही. तुम्हा सर्वांना मानवी भावना आहे, तथापि रागात असताना पाप करणे योग्य नाही. तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा. रागाने झोपायला जाऊ नका. माफ करा शिका, माफ करायला शिका आणि प्रेम करायला शिका. भगवंत सदैव तुमच्या सोबत आहे. देव म्हणतो, अरे बाळा, तू खूप काही करण्यास सक्षम आहेस. मी तुला दिलेले सर मन खूप शक्तिशाली आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप काही करू शकता आणि करणार आहात, हा माझा विश्वास आहे. मी तुझ्यावर प्रेम करतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करतो करतात. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक दुःखाचा नाश करू दे आणि नेहमी तुम्हाला हसत खेळत ठेवू दे, ही स्वामी चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. प्रत्येक हिऱ्याची स्वतःची समग्र असते, फक्त थोडे पैलू पाडण्याची आवश्यकता असते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. स्वामी तुम्हाला कायम हसत खेळत ठेवू दे, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करू देत.